बारामती येथे विमान अपघात होण्याच्या 5-6 मिनिटे आधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे चुलत पुतणे श्रीजीत पवार यांच्याशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत फोनवरून शेवटचा संवाद साधला होता. आपण माळी समाजाच्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे अशी मागणी करणारा टेक्स्ट मेसेज श्रीजीत पवार यांनी अजित पवारांना केला होता. हा मेसेज प्राप्त झाल्यानंतर विमान प्रवासात असलेल्या अजित पवारांनी सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी श्रीजीत पवारांना फोन करून आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना निवडणुकीत कशी संधी दिली आहे याबाबतची माहिती दिली. सध्या अजित पवारांचा हा शेवटचा कॉल तुफान व्हायरल होत आहे. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो.
हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, ते काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही, माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा, ओके.
इथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
ओके, thank you.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.